Shri Sant Gajanan Maharaj English medium school, Ghatanji Pandhurna रोडवर शाळेची प्रशस्त अशी इमारत, बालकांसाठी सुसज्ज असे खेळाचे मैदान, अत्याधुनिक कम्प्युटर लॅब, आकर्षक वर्गखोल्या, परिपूर्ण अशी लॅबोरेटरी रूम, विविध प्रकारचे खेळ साहित्य आणि अनुभवी शिक्षक वर्ग.
शालेय अभ्यासक्रमाबरोबर आमचा भर असतो तो एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजवर, तर त्या ॲक्टिव्हिटीजवर आम्ही जास्त भर देतो.
आपल्या पाल्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
या अनुषंगाने मुलांचा सर्वांगीण विकास इथे होतो आणि एक उत्तम नागरिक बनून विद्यार्थी इथून बाहेर पडतो.
नर्सरी ते वर्ग दहा पर्यंत प्रवेश सुरू आहे. संपर्क करा संत गजानन महाराज English medium school, Pandhurna road, petrol पंपाजवळ, घाटंजी.
यवतमाळच्या घाटंजी येथील एस पी एम विद्यालयाचे सेवानिवृत्त शिक्षक रामचंद्र माधवराव वानखडे यांचं वृद्धापकाळानं नुकतंच निधन झालं. दिवंगत वानखडे सर हे ईश्वराचे निस्सीम भक्त असूनही अंधश्रद्धा न मानणारे, विज्ञानवादी विचारसरणी असणारे होते. त्यांनी समाजातील अनेक अनिष्ट चालीरीती व परंपरांना फाटा देत आधुनिक विचारसरणी अंगीकारली होती. तेरवीसारख्या प्रथेला त्यांचा विरोधच होता. वानखडे सरांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांकडून सरांच्या विचारांना प्रत्यक्षात उतरविले. सरांच्या कुटुंबियांनी तेरवीसारख्या प्रथेला बगल देत निराधार, निराश्रित, बेघर मनोरुग्णांना आश्रय देणाऱ्या सेवाभावी संस्थांना आर्थिक मदत दिली. यवतमाळच्या नंदादीप फाउंडेशन, आर्णीतील उमरी पठार येथील दोला महाराज वृद्धाश्रम आणि घाटंजीच्या मुरली येथील सेवंताबाई झित्रोजी डंबे वृद्धाश्रमाला आर्थिक मदत देऊन वानखडे कुटुंबियांनी सरांना खरी आदरांजली वाहिली.
बाबांच्या तेरवीच्या निमित्ताने आज त्यांची तेरवी आहे आणि आम्ही ठरवलं की कुठल्याही प्रकारचं तेरवीचा कार्यक्रम न करता वृद्धाश्रम आम्ही आणखी दोन ठिकाणी जाणार आहोत. तर इथे येऊन आपल्यासारख्या समाज कार्यासाठी आपण आमचा जो काही खारीचा वाटा तो आपल्याला आपण द्यावा अशी आमची इच्छा झाली. बाबांची सुद्धा तीच इच्छा होती आणि त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. पाहून मन अतिशय भारावून गेलं. अतिशय मोठं काम आपण करतात. या संपूर्ण कामाला आमच्या सगळ्यांच्या वतीने, गावंडे परिवाराच्या वतीने, गावंडे त्याचप्रमाणे वानखडे परिवारांच्या वतीने आणि मी घारफळकर, घारफळ यवतमाळ जिल्ह्याचा.